द्या.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला.
सुटला सेमी या मैदानातील तीन सुटला.
जनतेच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल तीन पद आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो तिसरा फायनलचा मानकरी? लढत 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 झाली.
परत एकदा खाली गेला आणि परत लगेच छकड्यापासून वर आला. गावले तिघ चौघ पाच दहा पंधरा वीस गावले बघा. करा गोळा.
सेमी फायनल तीन चा निकाल. अँब्युलन्स वाले मारा स्टार्टर, स्टार्टर मारा. सेमी फायनल तीन चा निकाल आहे. तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बुध यांचा तेजा आणि शरद रामभाऊ कडबागे यांचा दिवाण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर गाडी पाहिली तेजा आणि दिवाण्याची. सुंदर अशी गाडी विठ्ठल आणि फायनलला पात्र केली.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स आणि अँब्युलन्स, अँब्युलन्स आणि गाडी, अँब्युलन्स, अँब्युलन्स वाले जाऊ दे गाडी, चला.
झेंडा पंच, झेंडा पंच सेमी सोडू नका पाच मिनिटं.